ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. श्रीशैल बागवे आणि प्रियंका बागवे म्हणून आहेत, पती पत्नी आहेत, त्या दोघांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. दादा जे आहेत ते इंदौरचे आहेत, पण दोघंही आता पुण्याला शिफ्ट झालेले आहेत. तर दादा म्हणत होते, मी आईंच्या मार्गात आलो त्यावेळेला मी सगळ्या दृष्टीने खचलेलो होतो, म्हणजे मानसिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, त्याच्यानंतर शारीरिकदृष्ट्या सगळ्या बाजूंनी मी पूर्ण खचलेलो होतो. सगळ्याच गोष्टी अशा होत्या की मी कुठनंच उभारू शकत नव्हतो. तर ते म्हणतात, माझी पहिली बायको जी होती ती गेल्यानंतर म्हणजे ते त्या वारल्यानंतर बरेच वर्ष ते म्हणतात, दादा म्हणत होते की मी फार स्ट्रेसमध्ये जीवन जगत होतो. का तर मला 2 मुलं होती, एक मुलगा एक मुलगी, आणि मुलगी अगदी लहान असताना माझी बायको गेली. म्हणजे डिलिव्हरीनंतर एक 12-13 दिवसानंतर माझी बायको गेली म्हणतात. आणि त्यामुळं मी इतकं स्ट्रेसमध्ये जीवन जगत होतो. मुलगा पण खूप जास्त काही मोठा नव्हता, 2.5 वर्षाचा होता म्हणतात. आणि मला कळत नव्हतं, माझ्या धंद्यावर परिणाम झालेला होता, सगळा बिझनेस वगैरे सगळं ठप्प व्हायला लागलेलं होतं. एका वर्षाच्या आत मी पूर्ण सगळ्या दृष्टींनी खचलेलो होतो. वडिलांची पेन्शन वगैरे होती, त्याच्यावरती आमचं चाललेलं होतं. माझं कशातच लक्ष नसायचं. मला स्थळं यायची पण लग्न पण ठरत नव्हतं. का तर पहिली बायको गेले ह्या विचारानं लग्नसुद्धा माझं हे होत होतं त्या गोष्टीमुळं. प्रियंकाताई सांगत होत्या की मी मात्र आईंच्या मार्गात होते आधीपासून, त्या पुण्याच्या आहेत, त्यांची जे दुसऱ्या मिसेस आहेत त्या, तर त्या म्हणतात मी 5वीत असल्यापासून माझं आई, माझ्या मावशा वगैरे दोघी तिघी ज्या आहेत त्या सगळ्याजणी आईंच्या मार्गात असल्यामुळं आम्ही मुलं सगळीजण आईंच्या मार्गात आलो. असं झालं म्हणतात की ज्या वेळेला माझं म्हणजे 8वी 9वी झाली, त्याच्यानंतर मला फिजिकली थोडा प्रॉब्लेम सुरू झाला. त्यांनी सांगू नका बोलले, तर फिजिकली प्रॉब्लेम सुरू झाला म्हणतात. आईंच्यावर आईची खूप श्रद्धा होती. तर आईला सारखं वाटायचं आहे फिजिकली प्रॉब्लेम ठीक आहे, पण आई सगळ्यातून तुला बाहेर काढतील. आणि तिनं आमच्या मनावर इतकं बिंबवलेलं होतं म्हणतात आईंचं, लहानपणापासून, अगदी लहानपणापासून इतकं बिंबवलेलं होतं की आम्ही काहीही जरी केलं किंवा काही जरी विचार करायचं कुठल्याही गोष्टीचा म्हटलं, तर आधी आईंच्या चरणावर ठेवायचं आपलं डोकं, त्यांच्या पायावर आपलं डोकं आधी ठेवायचं आणि यातून मार्ग सुचवा आणि यातून मार्ग मोकळा करा. काही तुम्हाला करायचं असू दे, अगदी साध्यातली साधी गोष्ट असू दे किंवा अगदी मोठ्यातली मोठी गोष्ट असू दे, ती करताना आधी आईंच्या चरणावर मस्तक गेलं पाहिजे आणि मग त्या गोष्टीला सुरुवात झाली पाहिजे की तुम्ही हे सगळं व्यवस्थित पार पाडा म्हणून. तर रोज जाताना सुद्धा, शाळेला जाताना असू दे, माझे वडील वगैरे ऑफिसला जाताना असू देत, कधीही म्हणजे असा नमस्कार वरून वरून केला असं नाही, डोकं ठेवून नमस्कार करून मगच जायचं, अशी घरात रीतच होती म्हणतात आमच्या. आणि माझं ज्यावेळेला फिजिकली प्रॉब्लेम सुरू झाला त्यावेळेला मात्र वडील थोडेसे खचलेले होते, पण आईचा ठाम विश्वास की का तर वडिलांना भीती काय की ही मुलीची जात आहे, मुलगी आहे आणि तर हिला कसं हे मिळेल, घर कसं बघायचं, हा प्रॉब्लेम आहे. तर आईचा मात्र ठाम विश्वास होता की आई म्हणायची काहीही झालं तरी मला आईंवर विश्वास आहे, काहीतरी भोग असतील मागचे, पण आईंवर माझा विश्वास आहे की आई अगदी योग्य जोडीदार. वडिलांना त्याच गोष्टीसाठी खंत वाटायची, त्याच गोष्टीसाठी भीती वाटायची की हिला कसं मिळेल किंवा हिचं लग्न होईल का नाही आणि हिला जोडीदार व्यवस्थित मिळेल का किंवा मिळेल का नाही, हे पण वाटायचं त्यांना. तर आईला खरं खूप खात्री होती की हिला अगदी योग्य असा जोडीदार मिळणार आणि आईनी ते ठरवून ठेवलेलं असणार. हे आईना म्हणजे आईला पूर्ण खात्री होती. तिनं कधीच शंका घेतली नाही म्हणतात त्या आईंवर. माझा प्रॉब्लेम सुरू झाला फिजिकली त्यावेळेपासून सुद्धा ते आज तागायत म्हणतात आईंवर आईनं कधीही अविश्वास किंवा आपण म्हणतोय ना, आईची भक्ती अशी होती की तू अगदी जखडलं गेलं तरीसुद्धा आईला अजूनही आई तशीच आहे म्हणतात की अगदी सगळ्या बाजूनी जखडलं गेलं तरीसुद्धा कधी आईची भक्ती नाही ढळली आणि आईचे विश्वास नाही ढळला. अजूनपर्यंत आम्ही कधीच ते बघितलेलं नाही म्हणतात त्या. तर अशामध्ये म्हणतात बरेच दिवस गेले, बरेच सॉरी वर्ष गेली की माझा प्रॉब्लेम फिजिकली चालूच होता. उपासना माझी चालू होती, त्यात कधीही मला आईनं कधीही खंड पडू दिला नाही. प्रत्येक वेळेला ती मला प्रोत्साहन देत राहायची, अशा गोष्टी काही काही सांगत राहायची की मी उठून आईंचं केलं पाहिजे. त्याच्यानंतर मग म्हणतात ज्यावेळेला लग्नाचं वय आलं त्यावेळेला कुठंतरी आईला भीती पण वाटायला लागलेली होती की आता हिचं कसं होणार. आणि त्यावेळेला म्हणतात एकदा माझी मैत्रीण आणि मैत्रिणीची आई आमच्या घरी आलेल्या होत्या म्हणतात, म्हणजे दोघीजणी घरी आलेल्या होत्या. त्यावेळेला आईबाबांच्या लग्नाचा वाढदिवस होता आणि माझी मैत्रीण आणि तिची आई आमच्या घरी आलेल्या होत्या म्हणतात. आणि ज्यावेळेला त्यांनी घरी आल्या त्यावेळेला मैत्रिणीच्या आईनं मला सांगितलेलं होतं म्हणतात की असं असं एक स्थळ आहे की पण त्या मुलाला 2 मुली आहेत, सॉरी 2 मुलं आहेत आणि ती बायको एक्सपायर झालेली आहे असं सांगितलेलं होतं. तर आईला डायरेक्ट बोलल्या नाहीत त्या, मलाच बोलल्या आणि त्यांना माझी कंडिशन माहिती होती, सगळं होतं म्हणतात. तर त्यांनी बोलले की बघ तू विचार करतेस का, चांगला आहे मुलगा, आमच्या ह्याच्यातला आहे, बघण्यातला आहे. तर आता थोडी त्यांची फायनान्शियली कंडिशन वगैरे थोडी खराब आहे, म्हणजे मुलाची, त्याचे वडील वगैरे हे करतात, तर बिझनेस वगैरे त्याचा थोडा हे झालेला आहे, म्हणजे बसलेला आहे वगैरे असं सांगितलं त्यांनी. तर त्यावेळेला मी खूप म्हणजे आता टेन्शन तर येणारच असं सांगितल्यानंतर की लग्न पण झालेलं आहे, 2 मुलं आहेत वगैरे. तर मी आईला काय बोलले नाही म्हणतात त्या दिवशी. पण संध्याकाळी उपासनेला ज्यावेळेला मी बसले म्हणतात, माझी नित्याची उपासना असायची, नित्योपासना मी संध्याकाळची करायचीच म्हणतात. का तर दिवसभर मला काही कॉलेजला वगैरे जायचं, मी जॉब पण करायची म्हणतात. कॉलेज करत करत मी जॉब पण करायला लागले होते. का तर मला म्हणजे माझ्या बाबांनी कधी असं हे नाही केलं की तू केलंच पाहिजेस वगैरे. पण मला माझी फिजिकली जी कंडिशन होती तर त्यातनं पण मी थोडंसं बाहेर पडण्यासाठी मी हे करत होते. तर मी ज्यावेळेला जायची दिवसभर, तर त्यावेळेला ज्यावेळेला लंच ब्रेक वगैरे असायचा, तर त्या वेळेत म्हणतात फक्त मी एक माळ जप करायची. माझं जेवण झाल्यानंतर मी एक माळ जप करायची, संध्याकाळी एक माळ जप करायची आणि नित्योपासना करायची. जर त्या दिवशी मी त्या दिवशी मी ज्यावेळेला उपासनेला बसले म्हणतात त्या, तर त्यावेळेला मी आईंना फक्त एवढंच बोलले म्हणतात, डोकं ठेवलं आणि जर तुम्हाला योग्य वाटत असेल ही गोष्ट तर मला काहीच हरकत नाही आहे. का तर मला माझी कंडिशन माहिती आहे, तर मला ही गोष्ट म्हणजे मी एक्सेप्ट करेन, पण त्याच्यानंतरचा जो प्रवास आहे तो मात्र माझा तुम्ही कुठंतरी सुखकर केला पाहिजे, अगदी व्यवस्थित केला पाहिजे. तुम्ही जर ते करू शकत असाल आई, तर हा निर्णय माझ्यासाठी घ्या, नसेल तर मला अशी बुद्धी द्या की मी एकटी राहून आयुष्यभर स्वतः स्वतःला मी सावरू शकेन गोष्टींसाठी. तर मी ज्यावेळेला असं बोलले म्हणतात, आणि उठले तिथून. तर त्याच्यानंतर आई मला बोलली, आज जरा जास्तच वेळ बसलेली होतीस. म्हणजे नित्योपासना झाल्यानंतर मी हे जे प्रार्थना करत होते, आई बोलली की जरा जास्तच वेळ आज बसलेली होतीस. तर मी म्हटलं आता त्याच्यावर पण पाबंदी आहे का तुझी? तर नाही नाही असं काय नाही, तुझ्या मैत्रिणीची आई तुला काय बोलत होती. म्हणजे आई ही शेवटी आई असते. त्या म्हणतात की आईला कुठंतरी ही गोष्ट जराशी समजलेली होती. तर तिनं थोडंसं माझ्या मैत्रिणीला वगैरे विचारली असेल म्हणतात, ती काय मला बोलली नाही, पण तिला त्या गोष्टी कुठून तरी कळल्यासारख्या झालेल्या. तर काय बोलत होती तुझ्या मैत्रिणीची आई वगैरे असं तिनं खोदून खोदून विचारलं. तिला हेच पाहिजे होतं की हिला आज झोपू द्यायचं नाही, विचारायचंच आहे. आणि मग मी ती गोष्ट तिला सांगितली. तर आई थोडीशी टेन्शनमध्ये आली, थोडी नाराज पण झाली. पण तिनं काय विचार केला काय माहिती नाही म्हटला. आणि अंगारा आणला म्हणल्या आईंच्या पुढचा तिनं आणि माझ्या कपाळाला वगैरे लावला आणि म्हटल्या, जर चांगलं होणार असेल तर आई नक्की करतील हे तुझं, आणि जर तुला त्यातनं त्रास होणार असेल तर ही गोष्ट नाही होणार, तू काहीच टेन्शन घेऊ नकोस, तुझं चांगलं होणार असलं तर ही गोष्ट होईल, असं बोलली आई. आणि आई झोपायला गेली. थोड्या वेळानं मी तर जागीच होते म्हणल्या. थोड्या वेळानं मी आले आणि बघितलं तर आई झोपलेली होती म्हणलं. मी म्हटलं हिला कशी काय झोप लागली? तर मी म्हटलं ही कशी काय आई आहे आमची आणि हिला निवांत झोप लागले, मला एकतर झोप लागत नाही आहे इथं आणि ही निवांत झोपून टाकली. आणि मी सकाळी उठले, आईवर कुठंतरी राग होता म्हणल्या माझा. आणि मी सकाळी उठले आणि माझा आवरायला लागले जाण्यासाठी. तर आई बोलायला लागली, म्हणजे बोलत होती माझ्याबरोबर, तर मी थोडंसं अबोल असल्यासारखं मी लक्ष नाही दिलं तिच्याकडं म्हणलं. तर त्यावेळेला तिनं अगं काय झालं काय झालं असं विचारल्यावर, तुला किती काळजी आहे माझी ते मला माहिती आहे बाई, गप्प बस असं मी बोलले म्हणतात. आणि मी आले नंतर तर निवांत झोपून टाकलेस तू आणि निवांत तुला झोप लागलेली. तर ती मला बोलली म्हणतात की मला विश्वास आहे या गोष्टीवर की आई जे करतील ते चांगल्यासाठीच करतील, हा विश्वास आहे म्हणून मी नाही टेन्शन घेतलं. तुझा विश्वास डळमळीत आहे म्हणून तू टेन्शन घेतलंस आणि म्हणून तुला झोप नाही लागली. मला नाही त्या गोष्टीची काळजी करण्याची गरज. जर तुझ्यासाठी खरंच ते योग्य असेल तर ते होईल, तुझ्यासाठी जे योग्य नसेल ते नाहीच होणार, हे मला पूर्ण विश्वास आहे. आईचा तो विश्वास बघितल्यानंतर मला इतकं हे वाटलं आणि मी आईच्या गळ्यातच पडले म्हणतात त्या. आणि त्याच्यानंतर बाबांना वगैरे सांगून त्यांना बघायला बोलवलं.
आणि त्यांनी पहिल्यांदा ज्यावेळेला मला भेटले म्हणतात, तर त्यावेळेला सगळं अगदी म्हणजे ज्यावेळेला आम्ही बोललो त्यावेळेला अगदी प्रामाणिकपणानं सगळं उघड उघड सांगितलं. माझी फायनान्शियली कंडिशन वगैरे पण अशी आहे, असं आहे माझं सगळं, तसं आहे, सगळं सगळं सांगितलं म्हणतात त्यांनी. तर मी एक प्रश्न त्यांना विचारला की तुम्हाला इकडं जर जॉब लावला पुण्यामध्ये तर तुमची फॅमिली तुम्हाला सपोर्ट करेल का की करण्यासाठी वगैरे, आणि तुम्ही असं काहीच समजू नका, मी तुमच्या मुलांना, माझी पण जी फिजिकली प्रॉब्लेम मला जो होता ते त्यांना सांगितलं. तर ते बोलले त्या गोष्टीसाठी विचार करावा लागेल मला. तर माझे जे चुलते होते ते तयार होते चांगला जॉब लावण्यासाठी त्यांना इकडं पुण्याच्या साईडला. तर ते बोलत होते तसं जर असेल तर त्या इकडं येणार असतील तर मी जॉब वगैरे लावतो आणि आपण घर वगैरे बघू. तर तुम्हाला सांगू म्हणतात त्यांच्या घरचे तयार नव्हते सुरुवातीला. मग त्याच्यासाठी ते लग्न म्हणजे मोडलं गेलं की आमचं असं होतं की जर त्यांचा व्यवसाय पण तिथं पूर्ण बसलेला आहे, ते नाही तर त्यातनं परत उभारू शकत, लवकर उभारू शकणार नाहीत. बरं आता नवीन लग्न करायचं तर खर्च वाढणार, हे वाढणार, तर कुठंतरी तर जॉब वगैरे नंतर मग पाहिजे तर थोडेसे पैसे साठवून परत तुम्ही तो व्यवसाय तिथं इंदोरला वगैरे परत चालू करा वगैरे, असं आमचं मत होतं म्हणतात. तर 2-3 महिने त्यांनी नाहीच बोलले आणि 3 महिन्यानंतर माझी उपासना चालूच होती म्हटलं. आणि मला खरंच ज्यावेळेला आम्ही भेटलो त्यावेळेला मला मनापासून वाटायला लागलं की ही व्यक्ती योग्य आहे आणि माझं लग्न झालं तर चांगलं आहे. आणि मी आईंना प्रार्थना करायला लागले, मला वाटते आई ही गोष्ट माझ्यासाठी चांगली आहे, तर हे मोडलंय पण मला असं वाटतंय कुठंतरी जुळून यावं. आणि 3 महिन्यानंतर त्यांचा परत कॉल आला आणि ह्या गोष्टींसाठी तयार आहेत असं बोलले. मला खरंच इतकं आश्चर्य वाटलं म्हणतात का, तर त्या 3 महिन्यामध्ये मी आईंचं चरित्र वाचनाला घेतलेलं होतं आणि त्या 3 महिन्यातलं जे ज्या दिवशी त्यांचा होकार आला त्या दिवशी माझी शेवटची 2 पानं वाचून झालेली होती, चरित्र पूर्ण झालेलं होतं आणि त्यांचा फोन आला म्हणतात की ह्या गोष्टीसाठी तयार आहेत घरचे म्हणून. आणि मग मला इतका आनंद झाला म्हणतात. काकांनी वगैरे पण धडपड केली लगेच, आम्हाला राहण्यासाठी घरासाठी वगैरे सगळ्याच गोष्टींसाठी धडपड केली थोडी आणि हे केलं. आणि त्यांना जॉब पण चांगला लागला, मला पण जॉब वगैरे, आणि माझं शिक्षण पण त्यावेळेला चालूच होतं म्हणतात. पण असं वाटलं की शिक्षण आता मधून सोडायला पाहिजे आपल्याला. पण आईंनी ते सुद्धा होऊ दिलं नाही. माझं 2 वर्ष राहिलेली, पण माझं व्यवस्थित शिक्षण वगैरे पूर्ण करून घेतलं आईंनी. जॉब पण मी करत होते. लग्नानंतर माझ्या मिस्टरांनी मला इतकं कोऑपरेट केलं म्हणतात, इतकं कोऑपरेट केलं. आणि दादा सांगत होते, आता दादा <laughs> जे सांगत होते ते ताईंनी सांगितलेलं ताईंनी स्वतः सांगितलं, दादा जे सांगत होते तर त्यांनी स्वतः सांगितलं. तर दादा म्हणत होते, मी इतकं मानसिकरित्या स्वतः मी इतका खचलेलो होतो, 2 मुलं, पण प्रियंकानं कधीही असं आईंच्या सहवासात ती वाढलेली होती, आईंच्या संस्कारात ती वाढलेली होती, त्यामुळे तिनं कधीही असं जाणवू दिलं नाही की ही माझी मुलं नाही आहेत. आणि कदाचित ह्या गोष्टीसाठीच तिला फिजिकली प्रॉब्लेम आला असेल की आम्ही दोघं एकत्र आलो आणि ही मुलं तिला सांभाळावी लागणार होती, तर ती स्वतःच्या आईप्रमाणे त्यांना प्रेम देईल म्हणून आईंनी कदाचित हे गोष्टी हे केल्या असतील. तर त्या गोष्टीची सुद्धा आईंनी म्हणजे ते म्हणतात तिच्या आईचा एवढा विश्वास होता की सगळं व्यवस्थितच करणार आई. तर त्या गोष्टीसाठी सुद्धा आईंनी तजवीज करून ठेवली की तिला म्हणजे मुलांसाठी वगैरे नंतर प्रॉब्लेम नको, तिचे फिजिकली प्रॉब्लेम आहेत म्हणून मुलांची सुद्धा तजवीज आईंनी करून ठेवली. आणि माझे म्हणजे मोठ्या मुलाला थोडंसं कळत तर होतं, पण तो सुद्धा इतका तिच्यात आता हे झालेला आहे म्हणतात, इतका तो म्हणजे तो तिला प्रेम करतोय. आई ज्या वेळेला स्वतःची आई नाही आहे हे म्हणजे त्याला समजत होतं, आई थोडी थोडी त्याला समजत होती, तरीसुद्धा तो आई म्हणून तिला इतकं हे करतोय की मी स्वतः बाप असताना मला जितकं तो माझ्या जितकं तो जवळ नाही आहे तितका तो प्रियंकाच्या जवळ आहे. ही सगळी आईंची कृपा आहे म्हणतात ते. आणि मी इतकं मानसिकरित्या खूप खचलेलो होतो आणि इतका चांगला व्यवसाय माझा ठप्प झालेला आहे आणि कुठंतरी आता जॉब करावं लागणार, ही जी मला म्हणजे आतून कुठंतरी वाईट वाटत होतं की मला आता जॉब करावा लागणार आहे. बरं आता ही जी नवीन मुलगी आता आयुष्यात आली आहे, ही कशी असेल, काय असेल, काय माहिती, वाटते तर चांगली, पण आपल्या मुलांना नीट सांभाळेल का, ह्या गोष्टींचं टेन्शन होतं. पण म्हणतात मला तिसऱ्या चौथ्या महिन्यात मला प्रियंकानं आईंच्याबद्दल खूप सारखं सांगायची, ती 3-4 महिने लग्न झाल्यानंतर खूप सारखं सारखं सांगायची आणि मला तिनं शेवटी आईंच्या मार्गामध्ये आणलं. आईंच्या मार्गात आल्यानंतर 1.5 वर्षात म्हणतात माझी फायनान्शियली कंडिशन जी होती तीसुद्धा बदलायला लागली आणि मानसिकरित्या मी जे खचलेलो होतो, मला आज मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही वाटतं की माझी मुलं माझ्यापेक्षा जास्त तिला खूप जास्त जवळचं मानतात. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती जी आईंनी मला दिली म्हणतात. आणि खूप चांगल्या पद्धतीनं आम्ही दोघंजण संसार करायला लागलो. जे पण आहेत प्रॉब्लेम्स किंवा जे पण होते प्रॉब्लेम्स ते सगळे आई मिटवणार किंवा आई त्यातून बाहेर काढणार, हा जो विश्वास माझ्या सासूबाईंचा आहे, तर तो विश्वास म्हणतात माझ्या आईमध्ये सुद्धा प्रियंकाच्या आईंनी निर्माण केला म्हणतात. माझ्या आई आता इतक्या लांब राहते, पण तरीसुद्धा माझ्या घरात आईंचं करतात म्हणतात तिकडच्या साईडला. तर माझ्या घरात आईंचं करतात. माझ्या आईसुद्धा तेवढंच हे न का तर फक्त मुलांचा संसार व्यवस्थित व्हावा म्हणून. आणि माझ्या मोठ्या भावाचं वगैरे सगळं आधीपासूनच सगळं व्यवस्थित आहे म्हणतात ते. पण मी जे फायनान्शियली खचलेलो होतो, जे मी मानसिकरित्या पूर्ण खचलेलो होतो, ते त्या सगळ्या गोष्टीतून मी परत लवकर उभा राहीन असं मला वाटलेलं नव्हतं म्हणतात. आणि ते आईंच्या कृपेनं झालं म्हणतात. आता मी खूप चांगल्या रीतीनं आईंच्या मार्गात आलो आहे, माझी मुलं आईंच्या मार्गात आलेली आहे म्हणतात. ही खूप मोठी गोष्ट आहे. ती छोटी छोटी मुलं जसं आई नित्योपासना म्हणते तशी ती दोघंजण नित्योपासना म्हणत असतात म्हणतात. आणि खूप भारी वाटलं त्यांचा अनुभव ऐकून. तर ते म्हणत होते की त्याच्यानंतर म्हणतात आमचं म्हणजे आम्हाला वाटलंसुद्धा नव्हतं, पुण्यासारख्या सिटीमध्ये आम्ही रेंटवर राहत होतो. पुण्यासारख्या सिटीमध्ये आता दोन मुलं आहेत, त्यांची शिक्षणं, तर एका मुलाचं शिक्षण चालू झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आम्ही लगेच घर घेईन इतकी आमचं हे नव्हतं, तरीसुद्धा आईंनी 1 BHK घर आम्हाला स्वतःचं घर मिळवून दिलं म्हणतात. ही सगळ्यात मोठी गोष्ट की 1 BHK म्हणजे स्वतःचं छत इथं मिळणं खूप मोठी गोष्ट आहे म्हणतात. आणि ते आम्हाला आईंनी मिळवूनसुद्धा दिलं ह्या 1.5-2 वर्षात म्हणतात. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळं माझे आईवडीलसुद्धा खूप जास्त आईंचं करायला लागलेले आहेत. माझ्या सासूबाईंचा जो विश्वास होता तो आईंनी इतका सार्थ ठरवला म्हणतात आणि मला सगळ्या त्रासातून आईंनी बाहेर काढलं म्हणतात. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.